कारण तुमचं काय मत आहे पटकन लवकर.
माणसाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वागावं लागतं. आता माझे चार लग्न झालेली आहेत. किती?
चार.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं वागावं लागतं मला.
ग्रेट.
एका ठिकाणी जातो मी तेव्हा बायकोला विचारतो मी, काय ग, कशी आहेस, बरी आहेस ना, चहा वगैरे देणार आहेस की नाही?
हा हा, पाहिजे का? देतो ना आता.
असं बायकोला विचारतो.
अच्छा.
पहिल्या बायकोला.
पहिल्या बायकोला.
आणि
दुसऱ्या बायकोला?
काय ग ए, चहा वगैरे देणार आहेस का नाही? का हानू तिकडं येऊन? हा घुसनाळे कधीपासून चहा मागतोय, दिना झाली, हानू का तिकडं?
तिसऱ्या बायकोला?
त्या आईचं लुगडं धुतलं, चहा देणार आहेस का नाही?
अरे. आणि चौथ्या बायकोला?
गिरो सालो गिरो मगर उस झरने की तरह.
नाही नाही नाही, आज नाही, त्या दिवशी, त्यानंतर आज मध्ये कधीच नाही केलं मी, खरं सांगतो नाही. हा.
अच्छा.